सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं राज पाटील ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तर आज आपण जाणार आहोत देवाबाईला पोवाडी टाकायला. तर बघू शकता मित्रांनो, देवाबाई आज फुल रंगात आहे आणि त्याची आज पोवाडी टाकणार आहोत. पहिली पोवाडी आहे मित्रांनो. तर बघू शकता एकदम फिटनेसमध्ये आलेला आहे आता. तर भेटूया आपण गेल्यानंतर मित्रांनो. तयारी चालू आहे अजून, रस्सी वगैरे घेतात कारण की बैल पाण्यात न्यायला लागते भरपूर आतमध्ये, तर त्याच्यासाठी मोठी रशी पाहिजे. तर तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल. तर जाऊया आपण. तर गाईज बघू शकता आता चालवलेला आहे देवाबाईला. तर मंडळी बघू शकता तुम्ही आता आज सेहत की बहुत ही मसाज होगी उसके. आज चांगल्या प्रकारे मालिश होईल त्याच्या अंगाची, कारण की पोवाडी टाकल्यानंतर काहीच सर्व काही म्हणजे त्याच्या शिरा वगैरे दाबलेल्या असतात ना, त्या एकदम खुल्या होऊन जातात. आणि किती दिवस बघायला गेलो तर बसलेला होता तो, तर बसलेला असल्यामुळे त्याला पोवाडी देणं जरुरी होतं आणि ते आज पोवाडीला चालवलेलं आहे. तर त्याची पूर्ण म्हणजे जे पाय वगैरे, पायाच्या नसा वगैरे काय त्या दाबल्या म्हणजे एकदम लॉक झाल्या असतील, त्या एकदम आज खुल्या होतील आणि पुन्हा एकदा तो पळण्यासाठी सज्ज होईल. तर तुम्हाला बघायला मिळेलच नक्की मित्रांनो. तर चालवलेला आहे आता. तर मंडळी बघू शकता आता भरोडे एक्सप्रेस देवाबाई एकदम टकाटक आहे मित्रांनो. मागे दोन शर्ती पळाला होता, पण थोडं कमी वाटलं म्हणून थोडासा आराम दिलाय त्याला. तर गाईज कमेंट्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो कसे झालेले आहे आता फिटनेस, एकदम रुबाबात आहे मंडळी. मंडळी आता पोचलेलो आहोत आम्ही, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि हा तलाव आहे. तर आज पोवाडीला सज्ज आहे मित्रांनो. फिटनेस बघू शकता गाईज, एकदम तंदुरुस्त आणि थाईज पण बघू शकता. तर भेटूया आपण मित्रांनो. कमेंट्समध्ये नक्कीच सांगा तुम्ही देवाबाईच्या बद्दल, कारण की माझ्या अंदाजे तर एक काल गाजवलेला आहे त्यांनी आणि अजूनही तीच दहशत आहे मैदानामध्ये. तर भेटतो आपण. बघू शकता खूप मोठा तलाव आहे. तर गाईज भेटूया आपण थोड्या वेळानंतर. मंडळी आता चालवलेला आहे, बघू शकता खूप रागीट झालेला आहे मित्रांनो.
लेंगा काय वाटते माझा.
अरे जाणार आहे बा, आहे उतर सा फक्त पाक देवापुरती.
तर मंडळी बघू शकता आता देवाभाई चाललेला आहे.
चालेल चाल, आपण आपलं दोघं चाल.
बापू पोर आहे चालतो.
हो अक्के चाल चाल इकडं.
पाक गुतवली, सोडली ग? नाही नाही गुतवली.
थांब रे, वरती गेला.
हो नको ओढते गेला तू.
सोड तू ढिल्ला सोड, बापू आहे तर तिथे.
पाक कुठे येऊन लागले?
ती ती थांब दे.
त्यांची
शिंगांग शिंगांग गुतली काय नाही, तू कॅच तू कॅच.
तू तू काय कुठून ती
आता निघेल जे.
पाटणा दिसेल ती उलटी पाणी.
तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे पोहतोय.
भारी दामती आहे तू.
त्याला दम लागला तिकडे
काय घेत?
काय बोला. तर आमच्या सदागी रे सदानंद माझी बंटी तो पण सदागी आमच्या चौदा सदानंद.
तुझी गर्दी काहीच ना आता.
आपली आपली आपलीच आठशे ना आमची पालखीची तीच आठशे.
तुला काहीच ना फोटो करा बघ ना. आता नेमकी काय?
लेले गावात दोन दात व चार दात बैलांच्या जोडीचा सामना झाला. सात दात झाला तरी सर्व बैलांनी चला. असून दे जॉर्डन.
हो रे पागोर.
हो.
हो, ते उलटी सरते.
थांबून दे.
जरा डागर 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 बाबा उतर चल जा जरा.
तर मंडळी एक फेरा टाकलेला आहे आता. आता थोडंसं धावून वगैरे मग दुसरा फेरा येतील, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर पब्लिक आहे आपली आणि बघू शकता देवाबाई श्यामशेठ भोईर बैलाचे मालक.
A few moments later.
तर गाई चालवलेली आहे आता दुसरी फेरी. थोडासा दम दिला बैलाला.
बस त्याला आवरत बस.
पागोर ना ती.
आणि मुंग्या झालं तर.
चल बस चल ओढ तू.
आता फिरवा लाग बैल.
हा ओढ ओढ बस.
ये
ओढ दिली त्या द्या.
जराक जराक जे
तुम्ही सांगा, तुम्हाला माहित नाही. चाल
जे जे जे
ये घे
खानाखाली मग तेल की
हरलं. भडकांच्या नावानं हरत कसे आहात ते?
ये घे.
काल्या.
तर मंडळी बघू शकता आता झालेले आता थोडीशी बैलाला धव धवायचं आहे.
ओढ जवळ ओढ जवळ
का बघा कसा दिसतोय मित्रांनो,
टाटकर टाटकर
व्हाईट बॉल देवाबाई का बघू शकता मित्रांनो.
त्या चल आता, चल त्या चल
तर मित्रांनो आता बैलाची थोडीशी धुवाधुवी चालू आहे, खूप माखलेला पण होता.
श्याम.
आणि हे बघा स्वतःचे स्वतः मालक कशात उतरायला पण बघत नाही. तर गाईज आता दिलेली आहे पोवाटी, त्याच्यानंतर धवीत घेतली, आता पूर्ण व्हाईट दिसणार.
मेन मेन याचा पोरे आहे, मेन याचा पोरे आहे बैलाचा मालक.
मुलांची भरपूर मेहनत आहे आणि मेहनतीचा फल पण मिळणार आहे मुलांना.
हो. त्याला खावणार तर नाही पार नाही
पहिली पोवाडी आहे आणि पहिल्या पोवाडीला बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे रंगात आलेला आहे बैल.
ते
तर भेटूया आता नंतर.
अशी मम्मी का बघून
तर गाईज भेटतो आता थोड्या वेळानंतर, तोपर्यंत बैल धुवून वगैरे घेतोय. गाईज झालेला आहे आता. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आता
बरं ए रे इकडे कुठं होई पाक झाला तू माखल बा.
असे असे एक पाच जर असेल.
व्हाईट बॉल देवाबाई. मित्रांनो बघू शकता आता एकदम फिटनेस बैलाची बघू शकता आता कशा प्रकारे झालेला आहे.
आपल्याला काय जावं असतं तर गाडी तिथलं काय ते
एकदम शिरा वगैरे खूप दिसत आहेत आता.
तू येते का विचार करा.
तर पुढच्या संडेला नक्कीच बघायला मिळेल तुम्हाला देवाबाई पलताना.
त्याला दोन बाकी काय
आता जेवला नाही का तो?
तर गाईज पोवाटी दिल्यानंतर थोडीशी भाकर देत घेतली त्याला, बघू शकता. मंडळी आता चालवलेलं आहे घरच्या रस्त्याला, आता फ्री चालायला लागला एकदम, कारण की पोवाटी दिल्यानंतर मित्रांनो नसा वगैरे सर्व खुल्या होतात आणि बैल खूप दिवस बसल्या बसला होता म्हणून जास्त काय म्हणजे अंदाज सांगू शकत नाही आपण त्याचा. तर आता खुल्या एकदम नसा पण खुल्या झालेल्या आहेत, तर चाल पण बघू शकता त्याची. तर भेटूया मित्रांनो पुढे. गाईज आता चालवलेला आहे, तर बघू शकता मित्रांनो बरोडे एक्सप्रेस देवाबाई पोवाटी दिली आहे आता मित्रांनो, कसा चालतोय बघू शकता. मंडळी गावदेवी आईचा आशीर्वाद आहे बैलावरती, म्हणून पहिलं मान गावदेवी आईला असते.
बघ बोलते आम्हाला, बघलं ना, बघलं ना बोलते.
मग बोललो नाही मी.
बाबा आता उभा बघ बघ
रे वाटायला लागला बस तो रात्री जवळ कसं जाते ना मग शांत बाप्पा.
आता पोचलेलो आहोत, तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे दिसतोय, एकदम फिटनेसमध्ये आलेला आहे आता मित्रांनो, फ्रेश पण झालेला आहे. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.